नमस्कार पालकांनो, तुम्हाला जर असं वाटत असेल की आई आणि मुलगा किंवा बाबा आणि मुलगा यांचं नातं सकारात्मक व्हावं तर त्याकरता काय करता येईल? मुलाला तुमच्यापासून जे शब्द मिळायला हवेत, ज्या भावना त्याच्यापर्यंत पोहोचवायला हव्या आहेत, जे तुमच्या अंतर्मनामध्ये त्याच्याविषयीचं दाटून आलेलं प्रेम असतं ते त्याला समजावं असं जर वाटत असेल तर मूल झोपण्यापूर्वी आपण हे करून पाहूया. मुलाला जवळ घ्या, त्याच्या केसातून हात फिरवा आणि त्याला असं म्हणा की तू जर योग्य निर्णय घेतलास तर आई तुझ्यावर प्रेम करते, तू चुकीचा निर्णय घेतला तरी आई तुझ्यावर प्रेम करते, तू चांगल्या दिवसांमध्ये असशील किंवा चांगल्या क्षणांमध्ये असशील, तुझं खूप छान चाललेलं असेल तेव्हाही आई तुझ्यावर प्रेम करते, तुझं वाईट चाललेलं आहे, तुझा दिवस चांगला गेलेला नाही, तुझ्या मनासारखं घडलेलं नाही तरीही आई तुझ्याबरोबर असते. तू जेव्हा आनंदी असतोस ना, हसतमुख असतोस, खूप जास्त उत्साही असतोस तेव्हा आई तुझ्यावर प्रेम करते. आणि जेव्हा तू दुःखी असतोस, नाराज असतोस, अस्वस्थ असतोस, घाबरलेला असतोस तेव्हाही आई तुझ्याबरोबर असते. ही आई कशी आहे तर या जगाच्या पाठीवर कोणीही हिचं प्रेम घेऊ शकत नाही, हिरावू शकत नाही किंवा तुझ्यावर प्रेम करायला तिला कोणीही परावृत्त करू शकत नाही. किंबहुना तू ज्या वेळेला जन्माला आलास ना त्या वेळेपासून ते आत्तापर्यंत मला तुझ्याबरोबर राहायला खूप आवडतं. तू जेव्हा बोलतोस ना तेव्हा तुझ्या डोळ्यातले हावभाव, तुझ्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स, तुझे हातवारे, तुझी देहबोली, तुझे शब्द हे सगळं ऐकण्यासाठी माझे कान आतुरलेले असतात. तुझं हास्य, तुझे डोळे, तू आज सकाळी जी शेजारच्या काकूंना मदत केलीस, तू आज खूप नम्रपणे वागलास, तू आज पुढाकार घेतलास, मला खूप आवडलं हे. तुझं हे वागणं मला का खूप आवडतं म्हणजे तू तर आवडतोसच, पण त्यापेक्षा तुझं वागणं, बोलणं, तुझे मॅनरिझम्स, तुझ्या सवयी मला खूप आवडतात. मुलाच्या ज्यावेळेला हे आपल्या आईच्या तोंडून ऐकायला मिळतं ना त्यावेळेला मुलांना धन्य वाटतं. आणि ज्यावेळेला आपण वारंवार मुलांना अशा पद्धतीने सांगत असतो की तू मला आवडतोस, तुझं हे करणं मला आवडतं, तुझ्यातल्या या गोष्टी मला आवडतात, त्यावेळेला मुलाला हे लक्षात यायला लागतं की या जगाच्या पाठीवरती ही एक अशी व्यक्ती आहे की जिला माझं चांगलं वाईट, भलं बुरं, चुकलेलं असलं बरोबर असलं तरीही सगळं काही आवडतं. किंबहुना तिला माझ्या अवतीभोवती राहायला आवडतं, तिला माझा सहवास आवडतो, तिला माझा संवाद आवडतो, तिला माझे शब्द, माझी बडबड आवडते. हे आवडणं ह्यात आहे एक विश्वास. त्यामुळे तुमचं आणि तुमच्या मुलाचं एक छानसं नातं तयार होतं. असे सकारात्मक शब्द, अशा सकारात्मक गोष्टी आपल्याला थोड्याशा शोधावे लागतील, कारण मुलं चुकली की बरोबर आपण बोट ठेवतो, परंतु मुलांशी आपण जर या सकारात्मक शब्दांची देवाणघेवाण केली, मुलंसुद्धा स्वतःच्या विषयी असा विचार करायला लागतील की अरे माझ्या तेवढ्या चांगल्या गोष्टी आहेत तर मी त्या अधिकाधिक डेव्हलप केल्या पाहिजेत, अधिकाधिक माझ्या वर्तनातून दिसल्या पाहिजेत. <clears throat> लक्षात ठेवा की आईच्या ओठातून बाहेर पडणारे हे शब्द हे अंतर्मनातून बाहेर पडणारे शब्द असतात. त्यामुळे होतं काय की मुलाला हे नक्की कळतं की आई जे काही बोलते आहे ते मनापासून बोलते आहे. आणि मग मूल आणि तुम्ही यांच्यामध्ये कधीही असं ताणलेलं किंवा तणावाचं नातं नाही, तर जिव्हाळ्याचं, आनंदाचं आणि प्रेमाचं नातं असतं. तुमच्या ह्या शब्दांनी, तुमच्या सततच्या या संवादाने, मुख्य म्हणजे सकारात्मक अशा प्रकारची वाक्य ज्या वेळेला तुम्ही त्याच्याशी बोलता तेव्हा हळूहळू हा एक बिलीफ तयार होतो, एक समज तयार होतो. आणि हा एक गैरसमज नसतो, हा एक चांगला समज असतो. या समजाचा उपयोग मुलांना कसा होतो, तर ज्यावेळेला मुलं झोपी जातात त्यावेळेला तुमचं प्रेम, तुमचे मायेचे शब्द, तुमचा आपुलकीचा स्पर्श, तुमचा जिव्हाळा, तुमची माया, तुमचं प्रेम, ह्या सुरक्षिततेच्या भावाने मूल जेव्हा भावनेने झोपी जातं त्यावेळेला तुमचं आणि त्याचं नातं केवळ जागेपणीच नव्हे तर स्वप्नातही खूप जास्त दृढ होत जातं. म्हणून पालकांनो, विशेषतः माता पालकांनो, मी असं म्हणेन की तुम्ही तुमच्या मुलाशी बोलताना किंवा त्याला झोपी घालताना किंवा तो झोपायला जात असताना त्याच्याजवळ पाच मिनिटं घालवा आणि दिवसभरातले एक दोन तरी त्याचे चांगले जे तुम्हाला जाणवलेल्या गोष्टी असतील त्यांची देवाणघेवाण करा. बघा, तुमचं नातं सकारात्मक दिशेने प्रवेश प्रवास करत करत पुढे निघेल. धन्यवाद.